News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पुणे मुंबई शहराच्या धर्तीवर आपल्या नगर शहराचा कायापालट झपाट्यानं होत असून अनेक विकासाची कामे मार्गी लागत आहेत. राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून नगर शहरासाठी मोठा निधी प्राप्त करून तो महानगरपालिकेला वर्ग केला जातो. त्या माध्यमातून महापौर, उपमहापौर तसेच नगरसेवकांच्या माध्यमातून नगर शहरातील विविध प्रभागांमध्ये त्यांचे समान वाटप करून शहरातील प्रत्येक भागाचा सर्वांगीण विकास साधण्याचं काम होतं. शहरातील प्रत्येक प्रभागात समान विकास साधण्यासाठी माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी कायम मेहनत घेतली. आज नगर जिल्ह्यासाठी 2 म्युझिकल फाउंटन मंजूर झाले असून त्यातील एक बुरुडगाव रोड येथील साईनगर गार्डनमध्ये बसवण्यात आला असून दुसरा लवकरच सावेडी परिसरातील गंगा उद्यान येथे बसवण्यात येणार असल्याने शहराच्या विकासात आणखी भर पडणार आहे. म्युझिकल फाउंटनच्या माध्यमातून शहराच्या पर्यटनाला चालना मिळेल. गणेश भोसले हे नवनवीन संकल्प मांडणारे नेतृत्व आहे. बदलत्या नगरच्या दृष्टीनं नगरकरांच्या हक्काचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल लवकरच आरोग्य सेवेत दाखल होईल. नागरिकांनी एकत्र येण्यासाठी ज्याप्रमाणे लोकमान्य टिळक यांनी गणेशोत्सव सुरू केला, त्याचप्रमाणे घरगुती गणपती विसर्जनासाठी नगर शहरात पहिल्यांदाच माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी हौदाची संकल्पना आणली. त्यानंतर संपूर्ण शहरात हा उपक्रम राबवण्यात मोठा उत्साह नागरिक एकत्र येत आहेत. गणेश विसर्जनाचा उपक्रम साजरा करू लागले, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. नगर शहरातील बुरुडगाव रोड परिसरातील साईनगर येथे आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून आणि माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या नगर जिल्ह्यातील पहिल्या म्युझिकल फाउंटन गार्डनचं उद्घाटन शहराचे आमदार संग्राम जगताप आणि अभिनेत्री सुरभी हांडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, मनपाचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप पठारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
साहेबांना शुभेच्छा देऊन या ठिकाणून गेले आहेत आणि अजूनही बरेच मंडळी येतात सुरू आहे. मी फार वेळ आपला कोणाचाही घेऊ इच्छित नाही, कारण की आपण सर्वजण अगदी 6:30-7 वाजल्यापासून आपण आतुरतेने या म्युझिकल फाउंटन सुरू होण्याची वाट पाहत आहात. खरं तर या लोकांनी आपल्या प्रभागाविषयी, शहराविषयी माहिती थोडक्यामध्ये आपल्या सर्वांसमोर मांडलेली आहे. पण खरं तर या म्युझिकल फाउंटनची संकल्पना ही बागानगरे साहेब आमची गेल्या बऱ्याच वर्षापासूनची होती, पण दुर्दैवानं आपल्याला याला मोठा निधी हा उपलब्ध होऊ शकला नाही. ज्या वेळेला निधी उपलब्ध झाला हर्षदजी, तर आम्हाला जागा उपलब्ध होत नव्हती. आणि मग भोसले साहेबांना मी म्हणलो की साहेब, आपल्याला चांगली जागा पहा. ती म्हण आहे मराठी हिंदीमध्ये, तर तशा प्रकारे त्यांनी सांगितलं की जागा आपल्याकडे असताना तुम्ही सापडता कशाला, आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं की आपलं साईनगरचं हक्काचं उद्यान असणाऱ्या उद्यानामध्ये आपण हे म्युझिकल फाउंटन करूया. आणि म्हणून आपल्याकडे आज या साईनगरमध्ये खरं तर त्यांच्या संकल्पनेतून आम्ही फक्त बागानगर साहेब संकल्पना मांडली आणि निधी उपलब्ध केला, पण याचं ही सर्वत्र श्रेय या ठिकाणी या भागाचे लाडके नगरसेवक उपमहापौर भोसले साहेबांच्या संकल्पनेतून खरं तर उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून याला त्यांनी फाउंटनचं काम सुरू झालं, तुमचे बागनागर साहेब तुमचे पाहुणे चवणकेंनी काम सुरू केलं, पण भोसले साहेब म्हणले की आता याला फाउंटन जर सुरू झाला तर लोकांना बसण्याकरता गॅलरी लागेल आणि एखाद्याचा छोटा मोठा वाढदिवसाचा कार्यक्रम जर असला तर त्याला स्टेजची देखील संकल्पना ही आपली लागणार आहे. आणि म्हणून या सगळ्या नंतरच्या संकल्पना असतील ते चांगल्या प्रकारचा आज याच्यावरती रंगरोगटी असेल ही सगळी संकल्पना भोसले साहेबांची होती. आणि म्हणून आता त्यांनी ठरवलंय की आता याला रोज चालवायचं नाही, कारण इथं सगळा रेसिडेन्शियल एरिया आहे, तर नागरिकांना देखील याचा त्रास होता कामा नये. आणि म्हणून याचा काही ना काही एक वार ठरवणार आहेत, आठवडा ठरवणार आहेत आणि त्या प्रकारेच याची सगळी सुरुवात हे भोसले साहेब सांगतील कशा प्रकारे चालवायचं. आणि म्हणून आपल्याकडे आता आपण बऱ्याच वेळा पाहतो की आज या शहरामध्ये अनेक वेगवेगळे कामं हे आपल्याला सुरू होत असताना पाहायला मिळतात. आज हे जिल्ह्यातलं पहिलं म्युझिकल फाउंटन आहे आणि दुसरं देखील भोसले साहेब आपण करणार आहोत तात्या, ते म्हणजे सावडी परिसरामध्ये असणाऱ्या गंगा उद्यानमध्ये ते देखील आता आपलं मंजूर झालेलं आहे. त्यामुळे बागनागर साहेब तुम्ही तुमच्या पाहुण्याला सांगून टाका आता त्याचं देखील काम हे आता लवकर सुरू करा की जेणेकरून आपल्याला दुसरा म्युझिकल फाउंटन जिल्ह्यातला हा आपल्याला तो करता येईल. तर आज खरं तर भोसले साहेब आज वाढदिवस आहे तुमचा आणि नेहमीच आपल्याकडे आपण पाहतो विपुल भाई, गणेश उत्सव सगळ्यात मोठा उत्सव असतो. आपले अगदी लोकमान्य टिळकांनी एक वेगळी परंपरा या महाराष्ट्रामध्ये उभ्या महाराष्ट्राला दाखवली इंग्रजांच्या काळापासून की लोकांना एकत्र आणायचं असेल तर गणेश उत्सव आपण सुरू केला पाहिजे. आणि त्यावेळेस लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सव त्या काळामध्ये सुरू केला. इंग्रजांच्या काळामध्ये लोकांना एकत्र येता येत नव्हतं आणि मग लोकमान्य टिळकांनी एक नवी संकल्पना सुरू केली ही गणेश उत्सवाची. आणि म्हणून आपण पाहतो की त्यावेळेला आपल्याकडे देखील एक वेगळी परंपरा होती की दोनच ठिकाणी गणेश विसर्जन व्हायचं, एक तर अमरधामच्या मागच्या बाजूला आणि दुसरं व्हायचं पाईपलाईन रोडला यशोदनगरला. पण ह्या नगर शहरामध्ये कुठंतरी आपल्याकडे छोटे छोटे गणेश विसर्जनाचे कुंड झाले पाहिजेत, ही पहिली संकल्पना पावित्र्य राखून कुणी सुरू केली असेल तर ती देखील या साईनगरच्या बाहेर RCC house उभा करून ही गणेश भोसले साहेबांनी इथं जवळपास 15 ते 18 हजार लोक, म्हणजे 15 ते 18 हजार कुटुंब हे गणेश विसर्जनाकरता या ठिकाणी येतात. आणि त्याच्यानंतर आता बारसकर साहेब तुम्ही देखील त्यांचं पाहून त्या भागामध्ये सुरू केले. आणि म्हणून असं भागानगर साहेबांनी तिथं सारसनगरच्या पुलापाशी केली. असं आता हे नंतर सुरुवात झाली, पण नवीन नवीन संकल्पना मांडणारं हे नेतृत्व आहे. भोसले साहेब तुम्ही मगाशी सांगितलं हॉस्पिटलचं, दत्ता पाटील हॉस्पिटल देखील तशीच परिस्थिती होती की अगदी 60-65 वर्षापूर्वी एकच हॉस्पिटल नगर शहरामध्ये होतं, बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटल. आणि मग आमच्या मनामध्ये आलं की आता नवीन हॉस्पिटल बदलत्या नगराप्रमाणे आपलं एक नवीन हॉस्पिटल असलं पाहिजे. त्याच्याकरता देखील संतोषराव आम्ही जागा सापडत होतो. जागा आम्ही पाहिली वसंत टेकडीला, की वसंत टेकडीला आता त्या नगर शहर त्या भागात वाढतंय तर तिथं आपण करू. जागा पाहिली, फायनल झाली, पण अधिकारी वर्ग म्हटला की ते उंचावरती आहे, तिथं भविष्यामध्ये पाण्याच्या टाक्याची कमतरता जाणू नये म्हणून तो आपण पाण्याकरता तो जागा राखीव ठेवलेली आहे. आणि त्यावेळेस देखील भोसले साहेबांनी सांगितलं की जागा आपल्याकडे आहे, तुम्ही दुसरीकडे सापडता कशाला, आणि ती जागा आपली झोन ऑफिस बसली 1 एकर जागेमध्ये आज अद्ययावत हॉस्पिटल येत्या काही तुम्हाला महिन्यामध्ये चालू झालेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून या सगळ्या कामामध्ये निधी जरी आम्ही आणत असलो, आज प्रत्येक पैसाला पैसा केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांच्या तिजोरीतून आपण आपल्या नगर शहरापर्यंत आणतोय. पण याचं खालचं एक्झिक्युशन करण्याचं काम, तो पैसा एक्झिक्यूट करण्याचं काम, त्याच्यावर सुपरव्हिजन करण्याचं काम हे तुमच्यासारख्या मंडळींनी करणं अपेक्षित असतं. आणि ती भूमिका आणि ती जबाबदारी पूर्णपणे 1000% गणेश भोसले साहेबांनी आपल्या भागामध्ये या ठिकाणी राबवली. त्यामुळे आम्हाला देखील नाहीतर निधी आम्ही आणायचा, सुपरविजन आम्ही करायचं, हे काय संपतराव तुमच्यासारखे आम्हाला तुम्हाला जमत नाही, पण इथं भोसले साहेब असल्यामुळे ते सगळं शक्य होतं. त्यामुळं यांच्याकडे भोसले काही निधी आणला ते सुपरविजन सुद्धा आम्हालाच करायला लावतात. त्याच्यामुळे यांच्याकडे हे सगळे मोठे प्रकल्प हे उभा राहू शकले नाहीत. पण हरकत नाही, आज हे प्रकल्प जरी असले गवळे साहेब, शिंदे सर, तर हे नगर शहराचे प्रकल्प आहेत, हे शहर याचा उपभोग घेणार आहे, याचा लाभ घेणार आहे. त्यामुळं आज महाराष्ट्रातून वेगवेगळे लोक या ठिकाणी नगरमध्ये येत असतात. आज आपल्याकडे प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी सिने अभिनेत्री सुरभी अंडी देखील आलेले आहेत. तर तुमच्या माध्यमातून देखील ज्यावेळेला तुम्ही मुंबई पातळीवरती, पुण्या पातळीवरती जाता, तर निश्चित आज तुम्ही देखील सांगू शकता की नगरमध्ये आम्ही गेलो होतो, नगरमध्ये बदलत्या नगरामध्ये आम्ही पाहिलेलं आहे आणि पुण्या मुंबईच्या शहराला तो लाजवल असा एक मोठा कारंजा आज आपल्याकडे नगर शहरामध्ये खरं तर झालेला आहे. आणि या सगळ्या माध्यमातून आज आपल्या निमित्तानं एक चांगला दुग्ध शर्करा आपण म्हणू ज्याला की भोसले साहेबांचा वाढदिवस आणि प्रजासत्ताक दिन याचं एक औचित्य आज आपण सगळ्या मंडळींनी साधलेलं आहे. त्यामुळे अधिकचा वेळ न घेता मी आपल्या सर्वांना या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि उपस्थित असणाऱ्या सर्वच माता भगिनी असतील, बालमित्र असतील, सर्व नागरिक असतील, या सर्वांच्या वतीनं भोसले साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो की त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो आणि त्यांची अशीच भरभराट होत राहो अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
गेले 50 वर्ष आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, पण 50 वर्षाच्या काळामध्ये एक हॉस्पिटल महापालिकेचं कोणी उभ्या करू शकलं नाही. मंत्री संत्री सगळे झाले, पण एक साधी गोष्ट होती की सर्वसामान्यांना, गोरगरीब माणसांना इथं हॉस्पिटलची सोय या ठिकाणी महापालिकेच्या वतीने करायला पाहिजे, पण ते कोणाच्या लक्षात नाही आलं किंवा त्यांना करूशी वाटलं नाही किंवा करता आलं नाही. पण ते काम आपल्या आमदार साहेबांनी या ठिकाणी 26-27 कोटी रुपयाचं हॉस्पिटल या ठिकाणी आपल्यासाठी, सर्वसामान्य माणसासाठी या ठिकाणी आपल्याला उभा करतायत. आता त्याचे 5 स्लॅब पडलेले आहेत. आमचा मानस आहे की पुढच्या एक 2-4 महिन्यामध्ये खालचे 2 फ्लोअर त्याची ओपीडी आपल्याला सुरू करायची आहे, जेणेकरून आपल्याला एक 10-20 रुपयाचा एक केस पेपर काढला तर त्या ठिकाणी आपला उपचार होणार आहे. आतापर्यंत बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटल होतं, ते बी त्यांनी दान दिलं होतं बाळासाहेब देशपांडेंनी, म्हणून तेवढं एकच हॉस्पिटल पालिकेचं होतं. पण हे आता पालिकेचं आणि आपलं हॉस्पिटल ते होतंय ते आमदार साहेबांच्या माध्यमातून. आणि हे फाउंटन तुम्ही बुरुडाबादचा रोड पाहिला असेल, मध्ये आता सगळे कारंजे म्हणा, स्टॅच्यू म्हणा, सगळ्या चौका चौकात उभा राहतोय. आनंद ऋषीचा रोड म्हणा, आपला बुरुडाबाद रोड मधला रोड, चंदन इस्टेटचा रोड म्हणा, हे सगळे कॉन्क्रिटीकरण झालेले आहे. टिळक रोड म्हणा, आंबेडकर पुतळा ते माईवाडा हा रोड, म्हणजे ह्या भागातले सगळे रोड कॉन्क्रिटीकरणाच्या कामातून माध्यमातून या ठिकाणी एक चांगला लुक ह्या भागाला आलेला आहे. आताच काल एक आमच्या ताई मला बोलल्या की माझे भाऊ या ठिकाणी येत आहेत, ते बाहेर गावून आले का ते दरवेळेस म्हणतात इथं काहीतरी नवीन होतंय ताई, दर चक्करला आम्ही आलो का या ठिकाणी नवीन होतंय. आता कालच ते मला या ठिकाणी बोलल्या, आम्ही 4-6 महिन्याने आलो का इथं वेगळा काहीतरी दिसतंय. म्हणजे आपला प्रभाग आपल्याकडे पाहुणे रावळे आले तर निश्चितच सांगतात की आपला काहीतरी तुमच्या ठिकाणी बदल होतोय, चांगला सुंदर भाग या ठिकाणी तयार होतोय. पण ह्याच्यामध्ये आपल्याला तुमची सर्वांची मदत हवी आहे, आपली सर्वांची साथ हवी आहे.
आपला प्रभाग स्वच्छ सुंदर ठेवण्याकरता आपण सुद्धा तेवढी काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. बरेच ठिकाणी, काही काही ठिकाणी आपली कचरा गाडी रोज येते, तरी काही ठिकाणी कचरा पडतो. काही लोकांना, महिलांना कंटाळा असतो, कचरा गाडी आल्यावर ते बाहेर येत नाही. कचरा गाडी गेली की नंतर कधी कधी जाताना त्यांच्या मिस्टरांकडे पिशवी कॅरी बॅग मध्ये द्यायचं आणि त्या मिस्टरांनी जाता जाता गाडीवर, टू व्हीलरवर कुठंतरी फेकायचं. कृपया करून असं काही करू नका. आपला प्रभाग स्वच्छ सुंदर आणि आमदार साहेबांना आपल्याला दाखवून द्यायचंय की नगर शहरामध्ये कोणता स्वच्छ आणि सुंदर भाग असेल तर तो आपला भाग आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.